नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राहता येथील अपहरण झालेल्या इसमाचा अनैतिक संबंध व आर्थिक व्यवहारातून निर्घृण खून झाल्याचे उघड. दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सचिन कल्याणराव गिधे, राहणार हॉलिडे पार्क शेजारी, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर हा साई सुनीता हॉटेल शिर्डी या ठिकाणी गेला होता. त्या दरम्यान फिर्यादी श्रद्धा गिधे his आरोपी नामे प्रवीण वाघमारे याने फोन करून सचिन लय माजला आहे, त्याचे हातपाय काढावे लागतील अशी धमकी दिली. सचिन गिधे हा परत घरी न आल्याने फिर्यादी श्रद्धा सचिन गिधे हिने दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलीस ठाणे गुरनम चारशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे आरोपी प्रवीण उर्फ पचास वाघमारे, दीपक अंबादास पोकळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी गौतम कैलास निकाळे, वय पंचवीस वर्षे, तालुका राहता, तसेच हल्ली राहणार सौंदर्डी बाप चौक, कालिकानगर, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यास आरोपी नामे प्रवीण वाघमारे उर्फ पचास व त्याचा साथीदार अशांनी त्याच्या राहत्या घरी जाऊन त्यास साकुरी शिव या ठिकाणी जाऊन म्हणून त्यास मोटरसायकलवर बसून घेऊन गेले व उपासने बाबा मंदिराच्या पाठीमागे साकुरी, तालुका राहता या ठिकाणी नेऊन आरोपी नामे प्रवीण वाघमारे व त्याच्या इतर साथीदारांनी लाथाबुक्क्या व दगडाने मारहाण करून पाय फ्रॅक्चर केलेला आहे. तसेच या घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाणे गुरनम एक हजार सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, एकशे पंध एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल आहे. तसेच यावेळी आरोपी नामे प्रवीण वाघमारे याने व त्याच्या साथीदारांनी एकाच दिवशी दोन गुन्हे केलेले असून अपहरित इसमाचा शोध लागलेला नसल्याने सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आरोपींचा तसेच अपहरित इसमांचा शोध घेण्याबाबत आदेशित केलेले आहे. सदर आदेशानुसार सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार विजय पवार, फुरकान शेख, दीपक घाटकर, राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, सुनील मालणकर, सतीश भवर, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, महादेव भांड, भगवान धुळे, महिला पोलीस अंमलदार सोनल भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास अपहरित इसमाचा शोध घेण्याबाबत, आरोपीची माहिती काढण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन सलग पंधरा दिवस व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढण्यात आली. तसेच यावेळी आरोपी नामे दीपक अंबादास पोकळे, वय चौतीस वर्षे, राहणार लोहारे, तालुका संगमनेर.
जिल्हा अहिल्यानगर, गणेश गोरक्ष गोरखनाथ दरेकर वय एकवीस वर्षे, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक असे असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांकडे अपहरित इसम नामे सचिन कल्याणराव गिधे याचे बाबत सखोल व बारकाईने तपास करता आरोपी नामे दीपक अंबादास पोकळे याने त्याचे साथीदार गणेश गोरखनाथ दरेकर, प्रवीण उर्फ पचास वाघमारे, कृष्णा संतोष वाघमारे यांच्यासह अपहरित इसम सचिन गिधे याचा अनैतिक संबंधाचे व आर्थिक व्यवहाराच्या कारणावरून खून करून त्याचे प्रेत टायर व डिझेलचे साहाय्याने जाळून टाकून प्रेताची विल्हेवाट लावली असल्याचे सांगितले आहे. तसेच यावेळी त्यांच्या ताब्यात पंधरा लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. तसेच यावेळी ताब्यातील आरोपींना राहता पोलीस ठाणे गुन्हा चारशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी राहता पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आले असून पुढील तपास राहता पोलीस ठाणे हे करीत आहे. तसेच यावेळी सदरची कामगिरी ही माश्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.